नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. प्रभाग क्रमांक चार इथून इच्छुक उमेदवार गणेश मोहनराव काकडे तसेच शताब्दी रोहित लांगे यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादी पक्षाकडून प्रभाग क्रमांक चार येथून गणेश काकडे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. काकडे हे गेली अनेक वर्ष या भागातून समाजसेवेच्या माध्यमातून जनतेशी जोडले गेले आहेत. त्यांच्या उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांसोबतच प्रभागातील मतदारांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. आगामी निवडणुकीत पहिले अडीच वर्ष नगरसेवक व नंतर नगराध्यक्षपदाची उमेदवारी काकडे यांना मिळणार असल्याची घोषणा मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांनी केल्यानंतर सर्व मतदारांमध्ये समाधानाची लाट पसरल्याचं चित्र प्रभागात पाहायला मिळालं. नगर आमचं, नगराध्यक्षही आमचा, सिंह आमचा, सिंहासनही आमचंच या शब्दात माता भगिनींनी आमदारांच्या घोषणेचं स्वागत केलं. बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी काकडे यांनी प्रभागातील जनतेशी थेट संवाद साधला. यावेळी आनंद वनश्रीनगरमधील शेकडो मतदारांच्या काकडे यांनी गाठीभेटी घेतल्या. आनंदनगर येथील सूर्यमुखी गणेश मंदिर येथे फटाक्यांच्या आतषबाजीत शेकडो मतदारांनी काकडे यांचं स्वागत केलं. उपस्थित माता भगिनींनी त्यांना औक्षण करत त्यांच्या भावी वाटचालीसाठी अनेक शुभाशीर्वाद दिले. गणरायाच्या आरतीनंतर अनेकांनी गणेश काकडे यांना आपल्या भाषणातून शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छा देत असतानाच प्रत्येकाने काकडे यांच्या आठवणी सांगत त्यांनी आत्तापर्यंत प्रभागात केलेल्या कामांची यादीही सांगितली. काकडे यांच्याकडे कुठलेही काम घेऊन जा, ते शंभर टक्के होणार याची खात्री असते. ते नेहमी प्रत्येकाच्या अडीअडचणीत प्रभागातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी नेहमी अग्रेसर असतात. आता आपण त्यांना मतदान रूपाने मदत करायची आहे. आपल्या आशीर्वाद व शुभेच्छांसह त्यांना आपल्या मताची आता खरी गरज आहे. तेव्हा आपल्या या लाडक्या नेत्याला आपण साथ देऊ व दोन तारखेला प्रत्येकाने मतदान करू या शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. या प्रसंगी शताब्दी रोहित लांगे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. आपल्या लाडक्या मतदारांना उत्तर देताना गणेश काकडे काय म्हणाले पाहूयात.
आनंदनगर वनश्रीनगर या परिसरामध्ये गेले अनेक वर्ष विविध कामासाठी येतो, पण आज मी प्रचारासाठी आलो आहे आणि सांगायला आलो आहे की उपस्थित माता भगिनी असतील, आमचे सर्व पुरुष बांधव असतील, नगरसेवक असू, नगरसेवक नसू, उपनगराध्यक्ष असू किंवा नसू, पण या आनंदनगर वनश्रीनगर परिसराने नवचैतन्य नवचैतन्य मित्रमंडळाने, आनंद गणपती मंदिराच्या आपल्या सर्व सहकाऱ्यांनी आणि वन वनश्रीनगर रहिवासी संघाने कधीच माझ्यावरचं प्रेम कमी केलं नाही. अगदी माझ्या यांच्या तारखाच लक्षात येत, कुठल्या तारखेला कुठल्या तारखेला आनंदनगरमध्ये जायचं, अकरा फेब्रुवारीला आनंदनगरमध्ये जायचं. गणेश उत्सव नसला तरी नवरात्रीला कुठं जायचं आहे, नवचैत चैतन्य मित्रमंडळ जायचं आहे. गणेशोत्सवाला कुठं जायचं आहे, वनश्रीनगर रहिवासी संघात जायचं आहे. ठरलेलं असतं सगळं. आणि ह्या लोकांचं एवढं प्रेम आहे की त्यांच्या प्रेमामुळं मला अशी कधी वाटलं नाही की आपण कुठल्या पदावर आहोत नाही आहोत. त्यांनी नेहमीच इथून मान सन्मान केला आहे. संकष्टी असू देत, कुठले दे गणपतीच्या इथला मोठा उत्सव असू देत, अगदी वर्धापन दिन असू देत, नवचैतन्य नवचैतन्य मित्रमंडळामध्ये कुठल्याही स्वरूपाचा कार्यक्रम असू देत, आमच्या महिला भगिनी वाघिणी असतील तर आपण काळजी करण्याचं कारण आहे का? आणि सगळ्याच म्हणजे आता आता चव्हाण काकू असो, परब काकू असो, साळुंके आजी असतील आपल्या, सगळेच आज खूप किती जणांची नावं घेऊ, स्वामी परिवारातले आपले स्वामी सेवेकरी महिला भगिनी असतील, अगदी घरातल्या कुटुंबासारखं सगळे करतात. आणि मागच्या दोन हजार अकरा नगरसेवक उपनगराशी आलो, दोन हजार सोळाला आपल्याला संघर्ष करावा लागला, दोन हजार एकोणीसला परत विरोधी पक्षनेता झालो, नंतर पाच सात वर्ष इलेक्शन झाले नाही. पण देवाची कृपा बघा, जिथं नगरसेवक पदासाठी आपल्याला संघर्ष करावा लागला तिथं आपल्याला डायरेक्ट अडीच वर्ष नगराध्यक्ष होण्याची संधी प्राप्त होत आहे. आणि ती संधी प्राप्त होत असताना आता आपल्याला प्रथमतः नगरसेवक म्हणून निवडून जायला लागेल. कुठल्याही परीक्षेला सामोरं जायला तयार आहे. आपल्याला आता फक्त वार्डपुरता विचार करून चालणार नाही. आपल्या तळेगाव शहराची व्याप्ती वाढते आहे. लोकसंख्या जरी ऑन पेपर पासष्ट हजार असेल तरी तशी दीड लाखाच्या पुढे लोकसंख्या आहे. मग रहदारीचे प्रश्न असेल, पाणी प्रश्न असेल, गार्डन्स असतील, जिम असतील, नंतर तुमचे अतिक्रमण असतील, सुरक्षेचा प्रश्न असेल, C C T V camera असतील, हे सर्व आपल्याला करायचं आहे. आणि महिलांसाठी महिलांसाठी मी ह्यावेळेस वेगळ्या पद्धतीचं काम करायला डोक्यात आहे. महिला भगिनींचीच बैठक लावायची. तुम्हाला काय करून पाहिजे ते सांगा, जे काय असेल, जे काही तुम्ही सांगाल, तुमची बैठक ह्याच मंदिरात लावणार. काकू काकू तुमची बैठक ह्याच मंदिरात लावणार. चव्हाण काकू ह्याच मंदिरात बैठक लावणार. तुमची ज्या काय मागण्या असतील, अजून बाकीची कामं पण सांगा, जे काय कामं करायचं ते काम करायला सांगा. हां तेच ना, जे काय करायचं ते मी तुमच्यासाठी आहे. आपल्याला सामोरं जायचं आहे. सर्व आता इथल्या कुठल्या कुठल्या फॅमिलीचे नाव, सगळ्याच फॅमिली, ज्या फॅमिली आपल्या जुन्या आहे भालराव काका, प्रत्येक फॅमिली ओळखीची आहे. असं कुठल्या फॅमिलीच्या घरापर्यंत आपण जाऊ शकत नाही. पवार सरांच्या कोणाच्या पण घराचे तुम्ही जर म्हणजे एवढं प्रेम करतात लोक सगळे. त्यामुळं मी आपण निश्चित दोन तारखेच्या इलेक्शनला सामोरं जाऊ. घड्याळ हे चिन्ह आहे. उद्या दोन दिवसात आता आपल्या शताब्दीचं चिन्ह म्हणजे माझ्यावरच आहे ती, दुसऱ्या यादीमध्ये तिचं नाव डिक्लेअर. आधी काही बोलत नाही, तुम्ही सर्वजण बरोबर आहात. तुमचा चेहऱ्यावरचा आनंद इथं आलं की मला अगदी म्हणजे घरात आल्यासारखं वाटतं आणि एकदम टेन्शन फ्री वातावरणामध्ये आहे. सर्वांनी असे आशीर्वाद राहू दे माता भगिनींचा. स्वामी सप्ताहाला सगळ्यांनी यायचं आहे. अठ्ठावीस तारखेपासून सप्ताह आहे, पाच तारखेला समाप्ती आहे. स्वामी सप्ताहाच्या कालावधीमध्येच जे काही घडणार ते घडणार आहे आणि तुमच्या मनासारखं होईल. धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.